मित्रांनो नमस्कार. तुम्ही सिगारेट पिता का? किंवा तुमच्या घरातलं कोणी सिगारेट पितंय का? पित असेल, सिगारेट ओढत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे किंवा त्या घरातल्या व्यक्तीसाठी आहे. ह्या व्हिडिओमुळे तुमच्या आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यात एक मोठा बदल झालेला असेल किंवा काही गोष्टी तुम्हाला नव्याने कळलेल्या असतील. त्यामुळे धूम्रपान करणाऱ्या प्रत्येकासाठी आणि न करणाऱ्या प्रत्येकानं आपल्या त्या धूम्रपान करणाऱ्या व्यक्तीसाठी हा व्हिडिओ पोहोचवणं गरजेचं आहे. नमस्कार, मी अक्षय, तुम्ही सगळेजण पाहताय shabdvede. मित्रांनो, आपण सगळेजण सध्याच्या या जगामध्ये नाना विविध आजारांनी ग्रासतो. कधी ताप, खोकला, सर्दी, हे ते ते. त्यातल्या त्यात सिगारेट पिणाऱ्या माणसांसाठी सातत्यानं सांगितलं जातं, धूम्रपान सेहत के लिए हानिकारक है, बचिये, असं तसं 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 तसं. या सगळ्या अनेक कारणांमध्ये सांगितलं जातं, नेहमी दाखवलं जातं. त्याच्यावरती सुद्धा तुम्हाला कॅन्सर होऊ शकतो, तुमची फुफ्फुसं जळू शकतात, फेफडे काळे पडू शकतात, अशा अनेक गोष्टी सांगितल्या जातात. मात्र सध्या एक संशोधन समोर आलं आहे आणि ते संशोधन एक दोन नाही तर तब्बल 32,000 लोकांवरती केलेलं संशोधन आहे आणि ते संशोधन मी तुम्हाला सांगतोय. हे संशोधन केलेलं आहे सेंट लुईस येथील वॉशिंग्टन युनिव्हर्सिटीच्या स्कूल ऑफ मेडिसिन यांनी हे संशोधन केलेलं आहे. तब्बल 32,094 लोकांवरती हे संशोधन करण्यात आलेलं आहे आणि ह्या 32,094 लोकांवरती जे संशोधन झालं या संशोधनातून काय समोर येतंय तर ते जे समोर येतंय ते फार भयावह आहे. म्हणजे जे लोक सिगारेट पितात आणि जे लोक सिगारेट पित नाहीत अशा तब्बल 32,000 लोकांचं संशोधन सातत्यानं कित्येक दिवस सुरू होतं, कित्येक महिने सुरू होतं. आणि त्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की जे सिगारेट ओढतात त्यांना तर अल्झायमर सारखे तर आजार होतातच, फुफ्फुसांचे आजार वगैरे होतातच, कर्करोग वगैरे होतोच. मात्र सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट समोर येते ती म्हणजे जी माणसं सिगारेट ओढतात त्या माणसांच्या फुफ्फुसांसोबतच त्यांच्या मेंदूचं सुद्धा आकुंचन होतंय. म्हणजे तुमच्या मेंदूचा जो आकार असतो, सिगारेट ओढणाऱ्या माणसांचा सर्वेमध्ये जेवढी सिगारेट ओढणारी माणसं होती त्यांचा कालांतराने मेंदूसुद्धा कमी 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 आकाराने होत जात होता. आणि इतकं भयावह हे आहे की तुम्ही सिगारेट जरी सोडली तरी सुद्धा तुमच्या मेंदूचं आकुंचन जे झालेलं आहे ते वाढू शकत नाही. मात्र सिगारेट सोडलात तर मात्र जे अजून कमी होणार आकुंचन आहे ते मात्र कमी होऊ शकतं. ज्या काही नसांना रक्तप्रवाह असेल, बाकी तुमच्या ऊतींसाठी होणारा प्रवाह असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये काही अंशी सुधार येऊ शकतो जर तुम्ही वेळीच सिगारेट सोडली तर. आणि त्याचा इतका दुष्परिणाम तुम्हाला फक्त इतकाच होणार नाही, म्हणजे तुम्ही मराल टपकाल इथपर्यंत तुम्हाला वाटत असेल, मात्र असं होणार नाही. तर जर तुम्ही सिगारेट ओढत असाल तर ज्या ज्या वेळेला तुम्ही पुढं जाल, वयाच्या 30शी 35शी 40शी ओलांडाल, त्याच्यानंतर तुमच्या स्मरणशक्तीवरती थेट परिणाम होणार आहे. तुम्ही आता ज्या चार गोष्टी लक्षात ठेवत असाल त्यातल्या दोन गोष्टीसुद्धा लक्षात राहणार नाहीत, भविष्यात एकही राहणार नाही. आणि जी तुमच्या भोवताली फिरत असताना अनेक स्मृतिभ्रंश झालेली माणसं आढळत असतील किंवा अनेक जे आपण म्हणतो येडे झाले किंवा काय झाले, तर अशी माणसं ही फक्त आणि फक्त सिगारेटमुळे काही प्रमाणात का असेना जास्त असू शकतात, ही बाब या गोष्टीतून समोर येते. त्यामुळं जर तुमच्या कुटुंबातून कोणी सिगारेट ओढत असेल, जर तुमच्या स्वतःच्या जीवनामध्ये तुम्हाला सिगारेट धूम्रपान करायची सवय असेल तर आत्ताच थांबा, याच्यासाठीच हा व्हिडिओ आहे. त्याचबरोबर ई सिगारेट वगैरे आता काही नवीन प्रकार निघतायत, त्यातही काहींना शौक आहे ई सिगारेट वगैरे ओढण्याचा. मात्र या ई सिगारेटपासून सुद्धा फार मोठा धोका आहे. तब्बल 900 ते 2000 प्रकारची रसायनं या ई सिगारेटमध्ये सुद्धा असतात. त्यामुळं एकंदर धूम्रपानच शरीरासाठी हानिकारक आहे आणि ते सातत्यानं सांगितलं जातंय, मात्र ते आता मेंदूसाठी सुद्धा हानिकारक आहे. त्यामुळं जर तुमच्याकडे मेंदू असेल, त्याचा तुम्ही चांगला वापर करत असाल तर कृपया हा व्हिडिओ पहा आणि वेळीच थांबा, थांबायला शिका. स्वतःसाठी नाही तर आपल्या कुटुंबासाठी, आपल्या परिवारासाठी, आपल्या लहानग्या लेकरांसाठी, सगळ्यांसाठी सिगारेट सोडा, सुखी राहा. चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.